हेच अगदी छोट्या कामापासून मोठ्या निर्णयांपर्यंत सिद्धेश्वराचा कौल घेतल्याशिवाय सुरुवात होत नाही. 2011मध्ये त्या गावाची लोकसंख्या 11,000च्या वर होती.
बापरे, मोठं गाव आहे.
हो, तर एवढ्या मोठ्या गावासाठी हे मंदिर म्हणजे फक्त प्रार्थनास्थळ नाही, ते एक सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे.
खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. एका देवस्थानाभोवती लोकांचं आयुष्य कसं जोडलेले आहे. आता येऊया त्या मुख्य आकर्षणाकडे, श्री सिद्धेश्वराची पालखी मिरवणूक.
हो, ती तर या उत्सवाचा आत्मा म्हणायला हरकत नाही.
विजयादशमीला दुपारी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात परत येते असं म्हणतात. म्हणजे जवळजवळ किती, 18-20 तास?
हो, साधारण तेवढा वेळ लागतो. म्हणूनच ती एवढी खास आहे.
एवढा वेळ म्हणजे नुसती पालखी घेऊन फिरणं नसतं हे.
नाही, अजिबात नाही. हा एक मोठा सोहळा असतो.
पालखी गावभर फिरते, प्रत्येक गल्लीतून, महत्वाच्या ठिकाणांहून ठरलेल्या जागी थांबते.
तिथे काय होतं मग?
तिथे पूजा आरती होते, हजारो लोक सामील होतात. काही सुरुवातीपासून शेवटपर्यंत असतात, काही मध्ये मध्ये जोडले जातात. रात्रभर चालतो हा सोहळा.
कल्पना करू शकते मी ती रात्रभरची मिरवणूक, लोकांचा उत्साह, ती भक्ती आणि सोबत वाद्यांचा गजर असणारच.
हो, ते वातावरणच वेगळं असतं. म्हणजे ती फक्त श्रद्धा नसते, तर ती समाजाची एकजूट आणि त्यांचा संयम पण दाखवते.
आणि याच 18-20 तासांच्या प्रवासात तो एक क्षण येतो ज्याची लोक खूप वाट पाहतात, फटाक्यांची आतिषबाजी.
बरोबर.
विशेषतः ती केरेकट्टे म्हणजे तलावाच्या काठावर होणारी आतिषबाजी, ती खूप प्रसिद्ध आहे म्हणे.
हो, ती तर एकदम म्हणजे उत्सवाचा परमोच्च बिंदू म्हणता येईल.
काय खास असतं त्यात? साधे फटाके नसतात का?
नाही नाही, साधे फटाके नाही. ही आतिषबाजी तासन तास चालते आणि त्यात काय काय नसतं, पाण्यावर चालणाऱ्या बोटी.
फटाक्यांच्या?
हो, फटाक्यांच्या बोटी, धबधब्यांसारखे पडदे, इतकंच काय, रामायण महाभारतातले प्रसंग सुद्धा फटाक्यांमधनं साकारले जातात.
काय सांगताय! म्हणजे ही एक कलाच झाली की.
अगदी. ही एक प्रकारची पायरोटेक्निक कला आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली असावी. रात्रीच्या वेळी तलावाच्या काठावर पालखीसमोर आकाशात हे सगळं पाहणं
अविश्वसनीय असणार.
तो फक्त धार्मिक विधी राहत नाही, तो एक भव्य कलात्मक सोहळा बनतो.
म्हणजे हे फक्त मनोरंजन नाही, तर एक प्रकारचं व्हिज्युअल स्टोरी टेलिंग झालं फटाक्यांच्या माध्यमातून. यामागे नक्कीच स्थानिक कलाकारांचं मोठं कौशल्य आणि मेहनत असणार.
नक्कीच. अशा प्रकारची कला सादर करायला खूप ज्ञान आणि अनुभव लागतो. कदाचित गावात किंवा आसपास असे काही गट किंवा कुटुंब असतील जी हे काम पारंपरिकरित्या करत असतील.
आणि कदाचित त्यांच्यात स्पर्धा पण असेल, कोण जास्त चांगलं करतंय वगैरे.
असू शकते. त्यामुळे उत्सवाची भव्यता अजून वाढते आणि हा भाग सगळ्या वयोगटांना आकर्षित करतो.
खरंय. म्हणजे श्रद्धा, समुदाय, कला आणि मग येतो शक्तीचा आणि कौशल्याचा भाग, कुस्ती स्पर्धा.
हो, कुस्तीचा फड.
सिद्धेश्वर कुस्ती ग्राउंडवर होणारी ही स्पर्धा पण दसऱ्याचा एक महत्वाचा भाग आहे. हे जरा अनपेक्षित आहे. म्हणजे धार्मिक उत्सवात कुस्तीला इतकं महत्व?
हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे आणि हेच बेडक्याळचं वैशिष्ट्य आहे. उत्सवांमध्ये कला, संगीत असणं ठीक आहे, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावरची कुस्ती स्पर्धा हो, हे दाखवतं की त्या भागात पैलवानीला, शारीरिक ताकदीला किती मान आहे.
हे वेगळं आहे.
कदाचित ऐतिहासिक कारणं असतील. सिद्धेश्वर जसा गावाचा रक्षण करता, तशीच गावातील तरुणांनी पण सक्षम असावं अशी भावना असू शकते.
आणि ही स्पर्धा फक्त स्थानिक नसते म्हणे, राष्ट्रीय, अगदी आंतरराष्ट्रीय पैलवान.
परिमाण मिळतं.
म्हणजे श्रद्धा आणि शौर्य यांचा संगम.
बरोबर. ही फक्त स्पर्धा नसते, तर गावासाठी, भागासाठी एक प्रतिष्ठेचा विषय असतो.
तर या सगळ्या गोष्टी एकत्र पाहिल्या की लक्षात येतं, बेडकीहाळचा दसरा हा खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे फक्त एक धार्मिक सण नाहीये हा.
नाही, अजिबात नाही.
हजारो वर्षांचा इतिहास असलेलं ते मंदिर, जी लोकांच्या श्रद्धेचा आधार आहे. मग ती 18-20 तास चालणारी पालखी मिरवणूक, जी समाजाला एकत्र आणते. त्यात भर घालणारी ती केरेकट्टेवरची कलात्मक आतषबाजी, जी एका सोहळ्याला दृश्यकलेचा मंच देते. आणि शेवटी ती राष्ट्रीय स्तरावरची कुस्ती स्पर्धा, जी शक्ती आणि कौशल्याचा उत्सव साजरा करते.
अगदी बरोबर मांडलं तुम्ही. हे मिश्रणच त्याला खास बनवतं. यात अनेक स्तर आहेत.
हो ना.
एका बाजूला देवावरची गाढ श्रद्धा आहे, जी त्या पहिल्या वाट्याच्या परंपरेतून दिसते. दुसऱ्या बाजूला पालखी, आतषबाजी सारखे अत्यंत उत्साहाचे कलात्मक कार्यक्रम आहेत.
आणि तिसरा कोण म्हणजे कुस्ती.
हो, कुस्तीसारखा खेळ जो शारीरिक क्षमतेला आणि खिलाडू वृत्तीला महत्त्व देतो. हा उत्सव म्हणजे स्थानिक परंपरा, हिंदू सण साजरा करण्याच्या पद्धती आणि आजच्या काळातली आकर्षणं यांचा एक सुरेख मिलाप आहे.
परंपरा कशा जिवंत राहतात आणि बदलत्या काळानुसार कशा जुळवून घेतात याचा उदाहरण आहे हे.
अगदी, त्या नव्या पिढीलाही आपलंसं करतात.
तर आज आपण बेडकीहाळ दसऱ्याच्या अनेक खास गोष्टी पाहिल्या. ते हजारो वर्षांचं सिद्धेश्वर मंदिर, जी आजही गावाच्या जीवनाचा केंद्रबिंदू आहे. ती 18-20 तास चालणारी अंगावर रोमांच आणणारी पालखी मिरवणूक आणि त्यामागची सामुदायिक भावना. डोळे दिपवणारे आणि रामायणासारखे प्रसंग उभे करणारी ती आतषबाजी आणि देशभरातल्या पैलवानांना एकत्र आणणारी ती कुस्ती स्पर्धा.
खरंच खूप रंगतदार आणि भावनांनी भरलेला हा उत्सव आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो की आजकाल जिथे मोठे राज्य प्रायोजित उत्सव जास्त चर्चेत असतात.
अगदी. त्या काळातही बेडकिहाळासारखे स्थानिक उत्सव आपली वेगळी ओळख, आपल्या परंपरा कशा टिकून ठेवतात आणि फक्त टिकून नाही तर त्या अधिक समृद्ध कशा करतात.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हे उत्सव म्हणजे केवळ धार्मिक विधी नाहीत, ते त्या त्या भागाच्या मातीचा सुगंध आहेत, तिथल्या लोकांची ओळख आहेत. अशा स्थानिक उत्सवांचं जतन होणं, त्यांना प्रोत्साहन मिळणं हे फक्त परंपरेसाठी नाही तर त्या समाजाच्या सांस्कृतिक आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे.
खरंय. हे उत्सव आपल्याला सांगतात की मोठ्या प्रवाहाच्या पलीकडेही संस्कृतीचे कितीतरी समृद्ध आणि जिवंत झरे वाहत असतात.
बरोबर, त्यावर विचार करायला हवा.